आजचा दिवस ना तसा खूप धावपळीचा पण एकदम भक्तिमय असा आणि एकदम आनंदाचा दिवस. आज होता उद्यापनाचा दिवस, महालक्ष्मी उद्यापनाचा दिवस. सगळ्यात आधी आता ही जी पडवी आहे ना ती पडवी उंबरठा सगळं सकाळीच थंडी होती पण नळाला पाणी होतं आलं होतं. मग नळाचं पाणी आलं की ते एवढं एवढं काही असं थंड नसतं आणि एकदा पाण्यात गेलं की अजिबात थंडी वाजत नाही. मग सकाळी सकाळी ही जी पडवी आहे ती सगळी स्वच्छ अशी धुतली आणि मस्त अशी दिसत होती. उंबरठाही एकदम स्वच्छ पाण्याने ताज्या पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर आंघोळीनंतर मग हे उंबरठा लेपन सगळ्यात आधी हे लेपन केलं. हळद, त्यामध्ये थोडंसं गोमित्र, गुलाब जेल आणि त्याचं असं लेपन केलं आणि उंबरठ्याचं उंबरठ्याला लावलं, म्हणजे ते हळदीचं लेपन झालं. त्यानंतर लेपन झाल्यानंतर कुंकू आणि स्वास्तिक काढली. नंतर फुलं, हळदी कुंकू, अक्षदा वाहून पूजा केली. अशा पद्धतीने हे उंबरठा लेपन झालेलं आहे. आणि आमोशा आमोशाला पण आमोशा पण होती आणि उद्यापन महालक्ष्मीच्या स्वागतासाठी म्हणजे स्वास्तिक चिन्ह महालक्ष्मींना खूप आवडीचं असतं, मग ते स्वास्तिकही काढलेलं आहे. आता इथं आपल्याला या ठिकाणी संध्याकाळी दिवे लावायचे आहे. ज्यावेळेस आपण ज्या सुवासनी बोलवतो त्या साक्षात महालक्ष्मीच असत्या, म्हणून त्या सुवासनींचं स्वागतासाठी या ठिकाणी दिवे लावायचे आहे. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. सहा वाजता आता हे चुलीजवळ सकाळी पडवी धुतली, त्यानंतर चुलीजवळही सडा टाकला आणि चुलही एकदम अशी सजवलेली आहे. चुलीला माती लावली, सडा टाकला. आता हे जे दिवे आहे ते आपल्याला दोन्ही दारामध्ये ठेवायचे आणि एक हा जो दिवा आहे या ठिकाणी बेलाचं झाड लावलेलं आहे आणि बेलाच्या झाडाखाली दिवे दिवा मी लावते संध्याकाळी दररोज अशा पद्धतीने. आता ही ही पूजा ही सकाळीच मांडलेली होती, पूजेची मांडणी. आता हे फळं आणलेले आहे. आता तुळशीलाही दिवाबत्ती झाली, दोन्ही दारातही दोन दिवे लावलेले आहे या ठिकाणी अशा पद्धतीने. आता आतमध्ये दिवाबत्ती करून घेतलेली आहे. देवाच्या खोलीत आपण जिथं पूजा मांडली त्या ठिकाणी दिवाबत्ती लावलेली आहे. त्यानंतर पोथी हळदी कुंकू अक्षरा वाहून पुन्हा एकदा पूजा मांडलेली आहे, तिथं पूजा केली आणि स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर पोथी वाचली. पोथी वाचल्यानंतर दहा मिनटामध्ये पोथी वाचून होती. त्यानंतर मग संध्याकाळची आरती केली महालक्ष्मी मातेची, आधी गणपतीची केली मग महालक्ष्मी मातेची. अशा पद्धतीने ही पूजा झाल्यानंतर स्वयंपाकही बनवायचा होता, नैवेद्याचा स्वयंपाक.
आता स्वयंपाक मी फक्त तीस मिनटामध्ये सगळ्या नैवेद्याची ही छोटीशी पण मस्त अशी चविष्ट थाळी केलेली आहे. आता एकीकडं भाजी निवडली होती आधीच, मग मेथीची भाजी मी एकीकडं टाकून दिली. त्यानंतर एक एका शेगडीवर बासुंदी बनवायला ठेवली. दूध होतं ते आता बासुंदी पटकन आटण्यासाठी, घट्ट होण्यासाठी या ठिकाणी मी काजू, बदाम आणि वेलदोडे याची साखर टाकून पेस्ट केलेली आहे. म्हणजे एकदम पिठासारखी पावडर केली आणि ती या बासुंदीमध्ये दुधामध्ये उकळत्या दुधात टाकली. एकदम पटकन अशी घट्ट होती आणि चवीलाही पौष्टिक तर होतीच काजू बदाममुळे, पण चवीलाही एकदम मस्त अशी लाग लागल्या जाते आणि झटपट अशी होती. आता एकीकडं भाजी शिजती, एकीकडं बासुंदी झाली आणि एकीकडं डाळ भातही लावून दिलेला होता. आता हे पोळ्याचा डब्बा आहे, पोळ्यात म्हणजे हॉटपॉट आहे, तो घाम येतो त्या पोळ्या असल्यामुळे मी तो थोडासा उघडा केल्या उघडा ठेवलेला आहे, म्हणजे जो घाम आहे ना तो निघून जातो, वाफ बन ब असते त्याच्यामध्ये. आता ही काजू बदामची पूड सगळी मी या दुधात टाकली, म्हणजे एकीकडे बासुंदी होत आहे, एकीकडे डाळ भातही होत आहे आणि एकाच वेळेस मेथीची भाजी टाकून दिलेली आहे. आता हे सगळं शिजत असताना, आता दूध उकळत असताना, भाजी शिजत असताना फोडणी टाकल्यानंतर तेवढ्या वेळेत मी लगेच टोमॅटो कापून घेतला, लसूण सोलला, लसूण कुडून ठेवला, कोथिंबीर कापली, कढीपत्ता आणून धुवून स्वच्छ केला, मिरच्या कापलेल्या आहे दोन फोडणीसाठी, डाळीला फोडणी देण्यासाठी. आता हे फोडणीचंही बाजूला ठेवून देते आणि इकडं लगेच पीठ मळून घेते. नऊ ते दहा चपात्यांचं पीठ मळून घेते. बासुंदी काही मिनिटात लगेच घट्ट झालेली आहे बघा अशा पद्धतीने. आता इकडं पीठ चाळून घेतलं, आता पीठही मळून घेते लगेच. आता डाळ भात थंड होत आहे, बासुंदी इकडं उकळलेली बंद केली, भाजी शिजत आलेली आहे, पीठ मळून घेते. हे बघा मस्त अशी घट्ट बासुंदी झाली. आणि इकडं डाळीलाही फोडणीचं झालेलं आहे सगळं, पीठ मळून घेते. आता जवळजवळ पोळ्या केलेल्या आहे, पाच ते सहा चपात्या झाल्या. मी नैवेद्य दाखवून घेतले देवाला पण आणि महालक्ष्मी मातेला पण. इकडं एकीकडं सवासणीचंही हळदी कुंकवाचं चालू होतं, हळदी कुंकूही दिलेलं आहे. म्हणजे एकाच वेळेस न येता हळदी कुंकू फळं असं दिलेलं आहे. आणि एकाच वेळेस न येता आता संध्याकाळची सगळ्यांमागं स्वयंपाकाची घाई असती, म्हणून एक एक जण येतं तसं तसं मी स्वयंपाकही चालू आणि हळदी कुंकूही दिलेलं आहे फळ देऊन. आता पाच ते सहा चपात्या झाल्या, मग लगेच दोन ताटं नैवेद्याचे केले आणि लगेच मुलांना जेवायला दिलेलं आहे नैवेद्य दाखवून. मग आमच्या सगळ्यांचे जेवणं झाले.